महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवाभाऊ यांच्या लाडक्या बहिणीसाठी खुशखबर आली आहे.
लाडकी बहीण योजना जी आम्ही घोषित केली होती त्याच्या निधी वितरणाची सुरुवात आम्ही कालपासून केली आहे.
भगिनी या ठिकाणी आहेत. ते तुम्हाला पण आलाय का मेसेज आणि काय मेसेज आलेला आहे, किती पैसे जमा झालेत?
हो, आलाय ना मला मेसेज. 3000 रुपये जमा झालेले आहेत बहीण लाडकी म्हणून.
मे महिन्याचा 11वा हप्ता खरोखर सुरू झाला. आता लगेच बहिणींच्या खात्यात पैसे टाकण्याचे आदेश. आता कोणत्याही क्षणी बहिणींना मेसेज येणार. पण लाडक्या बहिणींसाठी आता वयाची अट. राज्य सरकारने लाडक्या बहिणींच्या वयानुसार एक नवी यादी तयार केली. आता तुमचं वय किती आहे यावरून तुम्हाला हप्ता किती मिळेल हे ठरणार आहे. तसेच बँकांचाही एक नवा नियम आलाय. सर्व बँकांच्या खात्यात मेचा हप्ता जमा होणार नाही. काही बहिणींचे बँक खाते आता रद्द झालेले आहेत. एप्रिलचा हप्ता यायला भरपूर उशीर झाला, त्यामुळे मेचा हप्ता लगेच खात्यात येणार आहे. काल रात्री 36 जिल्ह्यापैकी 4 जिल्ह्यामध्ये वाटपाचे आदेश दिलेले आहेत. आदेशानुसार हप्ता वितरणाला सुरुवात झाली, पण या हप्त्याचे पैसे आता वयानुसार मिळणार. लाडकी बहीण योजनेचा 11वा हप्ता हा वयानुसार मिळणार आहे. राज्य शासनाकडून लाडक्या बहिणींच्या वयानुसार यादी तयार झाली. आता तुमचं वय नेमकं किती आहे त्यावरून तुम्हाला हप्ता किती मिळेल की मिळणारच नाही हे तुम्हाला आता जाणून घ्यावं लागेल. मे महिन्यामध्ये लाडक्या बहिणींसाठी नियम बदलला आहे. या महिन्यात बँक खात्यांचा देखील एक नवा नियम बदलला आहे. आता फक्त याच बँकेत पैसे येणार, तर या 4 बँकेमध्ये अजिबात पैसे येणार नाही. या 4 बँकेमध्ये खाते असणाऱ्या बहिणींचे पैसे बंद होणार. काल अचानक 16.5 लाख बहिणी अपात्र झाल्यात, योजनेमधून बाहेर गेल्यात. काल दुपारी 16.5 लाख बहिणी अशा होत्या की ज्या अचानक योजनेतून बाहेर काढण्यात आल्या. त्या सर्व नियमात बसत होत्या, पण त्यांनी एक छोटीशी चूक केली होती, त्यामुळे त्या बाहेर गेलेल्या आहेत. आता तुमचं वय नेमकं किती आहे? तुम्ही 21 ते 30 वर्ष वयोगटात बसता की तुमचं वय 31 ते 40 वर्ष वयोगटात आहे, की तुमचं वय 41 ते 50 वर्षामध्ये बसतं, की तुमचं वय 51 ते 60 मध्ये आहे, की तुमचं वय डायरेक्ट शेवटची जी कॅटेगरी आहे 61 ते 65 मध्ये बसता. आता यानुसार तुम्हाला हप्त्याचं वाटप होणार आहे. आता अर्जंट मध्ये तुम्हाला समजून घ्यावं लागेल, अन्यथा तुमचाही हप्ता बंद होऊ शकतो. अपात्र बहिणींची संख्या आता वाढायला सुरुवात झालेली आहे. सूत्रांच्या माहितीनुसार 50 ते 52 लाख महिला जी योजना आहे ती बंद होणार आहे. मेचा हप्ता 50 लाख बहिणींना मिळणार नाही अशी माहिती सूत्रांकडून मिळत आहे. मग नेमकं ही वयाची अट काय आहे? 21 ते 30 वर्ष वयोगटात बसणाऱ्या महिलांना किती हप्ता मिळेल? 31 ते 40 वर्ष वयोगटात बसणाऱ्या महिलांना किती हप्ता मिळेल? ज्यांचं वय 41 ते 50 मध्ये आहे त्यांना किती हप्ता मिळेल? आणि ज्यांचं वय 51 ते 60 मध्ये आहे त्यांना किती हप्ता मिळेल? आणि शेवटचा वयोगट म्हणजे 61 ते 65 वर्ष, तर त्या ज्या महिला आहेत तर त्यांना किती हप्ता मिळेल? तर एक मोठी अर्जंट सूचना आहे. आता वयाच्या संदर्भात एक नवीन यादी जाहीर झाली. या यादीमध्ये काय निकष लावण्यात आलेले आहेत?
सोबत लाडकी बहीण योजनेमध्ये 6 मोठे बदल झालेले आहेत, त्यामुळे 16.5 लाख बहिणी काल अचानक बाहेर गेल्यात. त्यांच्याकडनं एक चूक झाली. ही चूक तुमच्याकडून जरी झाली तरी तुमचंही नाव योजनेमधून बाहेर जाऊ शकतं. तुम्ही सर्व नियमात बसत जरी असाल तरी तुम्ही बाहेर होऊ शकता. या एका चुकीमुळे आज त्या महिला खूप दुःखी आहेत, कारण की एका छोट्या चुकीमुळे त्या बाहेर गेल्यात. आता वयाची अट नेमकं काय आहे, कोणत्या वयानुसार किती पैसे मिळणार, किती वय असल्यावर पैसेच मिळणार नाही, हे तुम्हाला अर्जंट पाहून घ्यावं लागणार. लाडकी बहीण योजनेचा 11वा हप्ता आता लगेच सुरू करण्यात आलाय. काल रात्रीच आदेश देण्यात आलेले आहे, बँकांना निधी दिलेला आहे, पण बऱ्याचशा महिलांना अजूनही मागचे हप्ते जमा झालेले आहेत. महिलांना प्रॉब्लेम येत होते, आता हप्ते बंद होतात की काय, या संदर्भात स्वतः आदितीताईंनी स्पष्टीकरण दिलंय. आदितीताईंनी सांगितले की कालपासून 36 जिल्ह्यामध्ये पैसे वाटपाचे आदेश दिलेले आहेत. दररोज 4 ते 5 जिल्हे घेण्यात आलेले आहेत. 6 प्रशासकीय विभागामधून 1 ते 2 जिल्ह्यांची निवड आता करण्यात येणार आहे. आता विभागानुसार कोणत्या कोणत्या जिल्ह्यात पैसे वाटप होईल हे तुम्हाला ऐकून घ्यावंच लागेल, अन्यथा वयानुसार तुमचा हप्ता होऊ शकतो बंद. सोबत कोणत्या 12 बँकेत पैसे येतील आणि 4 कोणत्या अशा बँक आहेत की ज्यामध्ये पैसे अजिबात येणार नाही आणि ज्यामध्ये सगळ्यात जास्त महिलांचे खाते उघडलेले आहे त्या बँकाचे नावे पाहून घ्या, कारण की या बँकाचे नाव तुमचं बँक खाता असेल तर तुम्हाला तुमचं खातं बदली करून घ्यावं लागेल. 16.5 लाख महिला का बाहेर गेल्या, वयानुसार हप्ता वाटप झाला तर तुम्हाला पैसे किती येतील, लक्षपूर्वक आता हा व्हिडिओ ऐकायचा आहे. पहा, 16.5 लाख बहिणी ज्या आहेत त्या बाहेर का गेलेल्या आहेत? खूप छोटासा प्रॉब्लेम झाला, एक छोटीशी चूक त्यांची झाली जी बँक खात्याच्या संदर्भातली चूक आहे. 2-3 गोष्टी तुम्हाला 11व्या हप्त्याच्या आधी करणं खूप गरजेचं आहे. मे महिन्याचा जो 11वा हप्ता आहे तो सुरू झालाय, तो आपोआप जमा होणार नाही. जसे पहिले हप्ते तुमचे आपोआप जमा झाले, हा अजिबात आपोआप जमा होणार नाही. तुम्हाला वाटत असेल की आपोआप मेसेज येईल, आपोआप पैसे जमा होतील, पण आता तसं होणार नाही. बऱ्याचशा बहिणींना कालपासून पैसे जमा होत आहे, पण कुणी कोणाला खरं सांगत नाही. त्यामुळे तुम्हाला एक काम तुम्ही केलं तर अर्जंट पैसे जमा होतील, नाही तर अजिबात जमा होणार. तुम्हाला पहा, काही गोष्टींची लवकरात लवकर काळजी घ्यावी लागेल, काही गोष्टी अर्जंटमध्ये कराव्या लागतील. तुमच्या वयानुसार किती हप्ता होईल हे जाणून घ्यावं लागेल, कारण की पहा आता मे महिन्यामध्ये लाडक्या बहिणींसाठी काही नियम बदललेले आहेत, काही वेगळे निर्णय घेतलेले आहेत. त्यानुसार आता वयानुसार हप्ता वाटप केला जाणार आहे. आता तुम्हाला समजून घ्यावं लागणार आहे की तुमचं वय किती मध्ये बसते. एकदा कमेंट करा, तुमच्या वयाची जी कॅटेगरी आहे टप्प्यावाईज तुम्हाला आता हप्ता मिळण्याची शक्यता त्यामध्ये आहे. आता वयाची अट नेमकं काय आहे, कोणत्या 9 जिल्ह्यामध्ये सर्वात आधी पैसे येतील, कोणत्या बँका ज्या आहेत त्या यादीमधून त्यांची नाव वगळलेले आहेत, 16.5 लाख बहिणी का अचानक बाहेर गेल्या, त्यांची काय चूक झाली, लक्षपूर्वक आता पाहणार आहोत. आता पहा, या 16.5 लाख बहिणींचा असं प्रॉब्लेम झाला, म्हणजे प्रॉब्लेम अर्थात त्या कुठल्याच अटीमध्ये त्या ठिकाणी अपात्र नव्हत्या, सगळ्या अटीत बसत होत्या. म्हणजे त्यांच्याकडे ना चारचाकी वाहन नव्हते, ना त्यांच्याकडे त्यांचं उत्पन्न जास्त होतं, ना त्यांच्या घरात कोणी सरकारी कामगार होतं, ना कोणी आयकर भरत होता. एकदम गरीब गरजू आणि अत्यंत गरज असलेल्या ह्या महिला होत्या, अगदी पात्र महिला होत्या, पण त्यांच्याकडून एक छोटीशी चूक झाली. ती चूक कोणती झाली? ती तुमच्याकडून जरी झाली तरी तुमचा मे पासून हप्ते बंद होऊन जातील. म्हणजे नुसता मेचच नाही तर जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर म्हणजे पुढले कोणतेच हप्ते येणार नाही. ती चूक क्लिअर करून घ्या. तुम्हाला काय करायचंय बघा, आता लक्षपूर्वक ऐका. तुमचं आधार कार्ड आणि बँक पासबुक जे आहे तर ते घेऊन बसा, शेजारी शेजारी घेऊन बसा. आधार कार्डवरचं तुमचं नाव आणि बँक खाते पुस्तकावरचं नाव हे सारखं आहे का पहा. ते एक्झॅक्टली सेम असणं गरजेचं आहे. म्हणजे कुठल्याही प्रकारची स्पेलिंग मिस्टेक त्याच्यामध्ये नसावी. ते अगदी बरोबर बारीक लक्ष करून चेक करून घ्या. या गोष्टी चेक करणं होणं गरजेचं आहे. आता पहा, तुमचं आधार कार्डवरचं नाव, तुमचं बँक खाते पुस्तकावरचं नाव आणि लाडकी बहीण योजनेमध्ये जेव्हा अर्ज भरला तर ते नाव, ही तीनही नावं एक्झॅक्टली मॅच होणं गरजेचं आहे. तर आणि तरच पैसे मिळतील. आता तुम्हाला आम्हाला मागचे पैसे तर मिळाले, एप्रिलचे मिळाले किंवा मागचे, पण लक्षात घ्या मागच्या वेळेसच्या नियम गोष्टी वेगळ्या होत्या, आता बऱ्याचशा गोष्टी बदलल्या. आता वयानुसार हप्ता वाटप होणार आहे, त्यामुळे हळूहळू ज्या गरजू बहिणी आहेत, ज्या खरोखर ज्यांना गरज आहे त्यांना सरकार पैसे देणार आहे. मग कदाचित तुम्ही गरजू असूनही तुम्ही अपात्र होऊन जाल. त्यामुळे ही गोष्ट एकदा चेक करा, कमेंट करा काय प्रॉब्लेम येत असेल तर. कारण की आता 12 अशा बँका आहेत की ज्यामध्ये पैसे येणार आणि 4 बँकेत खाते आपोआप बंद होऊन जातात. वयानुसार जे वाटप आहे ते सुरू झालेलं आहे. आता वयानुसार काय काय अट आलेली आहे, वयाची नवी यादी कोणती आलेली आहे, लक्षपूर्वक जाणून घ्या. आता कोणत्या वयोगटातल्या महिलांना पैसे मिळतील, कोणत्या वयोगटातल्या महिलांचे पैसे बंद होतील, आता 2100 मिळणार की 1500 मिळणार की काहीच मिळणार नाही, वयानुसार कसं ठरणार, आता लगेच जाणून घ्या. पण त्याआधी बँक खात्याच्या संदर्भातला एक नियम आलाय. 4 बँका ज्या अशा आहेत की योजनेतून बाहेर काढल्या. 4 बँकेत भरपूर महिलांची खाती होती, 4 बँका पूर्ण महाराष्ट्रभर आहेत, त्या महिलांच्या बँक खात्यामध्ये पैसे आता अजिबात जमा होणार नाही. आता पहा, ह्या ज्या बँका आहेत तर यातली पहिली क्रमांकाची बँक आहे तर ती म्हणजे पतसंस्था आहे. आता पतसंस्था ही अशी छोटीशी बँक असते, ती बऱ्याचशा शहरांमध्ये असते किंवा खेडोपाडी असते. पतसंस्थेमध्ये जर तुम्ही खातं जर उघडलं असेल तर ते तुम्ही कदाचित ते ट्रान्सफर करून घ्या. ते तुम्ही नॅशनलाइज बँकेमध्ये ट्रान्सफर करा. मग तुम्ही स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये करा, बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये करा, युको युनियन बँकमध्ये करा, इंडियन ओव्हरसीज म्हणजे कोणत्याही तरी बँकेत ट्रान्सफर करा किंवा जवळपास पोस्ट ऑफिस बँक असेल तर त्याच्यात ट्रान्सफर करा. कारण की या पतसंस्थेला IFSC code स्वतःचा नसतो, ते IFSC code दुसऱ्या कुठल्या तरी बँकेचा घेतात. उदाहरणार्थ ICICचा घेतील, HDFCचा घेतील किंवा दुसऱ्या बँकेचा घेतील. त्यामुळे याच्यामध्ये पैसे येण्यामध्ये प्रॉब्लेम होतो. दुसरी बँक जी आहे ज्याच्यामध्ये पैसे येण्यास प्रॉब्लेम होतो ती म्हणजे मल्टी स्टेट क्रेडिट सोसायटीज. काही मल्टी स्टेट क्रेडिट सोसायटी असतात ज्या खेडोपाडी, गावोगावी, तालुक्यांमध्ये असतात, छोट्या मोठ्या शहरांमध्ये असतात. तर त्या बऱ्याचशा याला देखील IFSC code नसतो, दुसऱ्या कुठल्या तरी बँकेचा IFSC code ते वापरतात. तर अशाही बँकांचा प्रॉब्लेम होत असतो. तिसरी क्रमांकाची बँक आहे district cooperative bank. District cooperative bank जसं Pune district cooperative bank, Ahmednagar, Ahilyanagar district cooperative bank, अशा डिस्ट्रिक्ट कोऑपरेटिव्ह बँक आहेत. ते बऱ्याचशा या बँकांना IFSC code नसतो, त्यांच्यामध्ये आधार लिंकिंग फॅसिलिटी नसते. तर अशी जर तुमच्या DC म्हणजे डिस्ट्रिक्ट बँकेमध्ये जर नसेल तर तुम्ही ती देखील तुमची बँक बदलून घ्या. तर अशा प्रकारचे बँकेत खाते असतील तर तुम्ही तातडीने तुमचे खाते पोस्टामध्ये कन्वर्ट करा किंवा दुसऱ्या राष्ट्रीयकृत बँकेमध्ये खाते उघडा, प्रायव्हेट बँकेमध्ये खाते उघडा. त्यामुळे तुम्हाला कुठलंही टेन्शन राहणार नाही. पोस्टामध्ये आपोआप पैसे येतात. स्टेट बँक ऑफ इंडिया आहे, SBI मध्ये खातं उघडू शकता, कॅनरा बँक आहे, युको बँक आहे. या 12 राष्ट्रीयकृत बँक आहेत, यामध्ये तुम्ही खातं उघडू शकता, ज्यामुळे तुम्हाला आपोआप पैसे येतील, कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. आता तुमचं बँकेत खातं कोणतं आहे आणि तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून व्हिडिओ पाहताय कमेंट करा. आता वयानुसार यादी आली आहे. आता लाडकी बहीण योजनेअंतर्गत 2.5 कोटी लाभार्थ्यांमध्ये एक सर्वे करण्यात आला. त्यात असं आढळलंय की 83% महिला होत्या, ज्यामध्ये विधवांची टक्केवारी 47% होती. घटस्फोटित निराधार सोडून राहिलेल्या महिला 10% होत्या. तर आता जर बघितलं तर 30 ते 39चा जो गट होता, तर 30 ते 39चा वयोगट जो होता तो सर्वाधिक म्हणजे 29% होता. त्यानंतर म्हणजे 30 ते 39 मध्ये जर तुमचं वय बसत असेल तर कमेंट करा, त्यांची सर्वाधिक टक्केवारी म्हणजे 29 टक्केवारी. त्यानंतर 21 ते 29 मध्ये बसणाऱ्या ज्या महिला होत्या वयोगटातल्या, तर त्या 25% होत्या. त्यानंतर 40 ते 49 मध्ये लाभार्थ्यांची संख्या 23.6% होती आणि म्हणजेच 78% लाभार्थी 21 ते 39 मधले आहे. लक्षपूर्वक पहा, 21 ते 39 मधल्या लाभार्थी जे आहेत ते ह्या 78% आहेत आणि उरलेले जे लाभार्थी आहेत मग 22% 55 ते 65 मधल्या आणि 60 ते 65 मधल्या.